चालू झाले ना.
निकिता आंबोली उभी आहे.
निकित आंबोले. काय साहेब, अरे सरप्राईज, पुरा युरोप घुम के आया. Good afternoon guys, the M tubers मध्ये तुमचं स्वागत आहे. Welcome to back my new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मोठं ब्लॉग, फक्त ब्लॉग नाही, मोठं ब्लॉग. तर आता आम्ही आज आमची राईड आहे, राईड म्हणावा किंवा सहल म्हणावा, picnic म्हणावा, टू इन वन. चाललो alibag ला. alibag ला रिसॉर्टवरती चाललो आहे. आपले एम बी सीचे सगळे मित्रमंडळी भेटणार आहेत alibag ला. इथून आपला राईड असणार आहे नव्वद नव्वद किलोमीटर. नव्वद किलोमीटर म्हणजे जवळजवळ अडीच तास लागतील इथून. आणि वाजलेले आहेत अडीच अडीच साडेतीन साडेचार साडेचार पाच वाजेपर्यंत आपण पोचू alibag ला. आणि आपले रायडर्स आपल्याला भेटणार आहेत एडवर्ड नगर सायनच्या जवळ. खूप दिवसानंतर आपली राईड चालली आहे, राईड तर picnic आणि आपलं गेट टुगेदर असणार आहे. एडवर्ड नगरला इथे पोचतोय, आलं समोर, बघूया कुठे उभं आहेत. या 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 समोर वाशी ब्रिज येत आहे. तर आपण वाशी ब्रिजचं रुंदीकरण पण झालेलं आहे. तर जे लेफ्ट साईडला नवीन ब्रिज त्याने बांधलं आहे त्याच्यावरून आपण जाऊया, बघूया. फर्स्ट टाईम जाणार आहोत. लेफ्ट साईडला जे ब्रिज बांधलं आहे त्याच्यावरून जाऊया. हे बघा, हे लेफ्ट साईडला नवीन बांधलं आहे ब्रिज. इसके ऊपर से जाएंगे, इसके ऊपर से फर्स्ट टाइम अपन ट्राई कर रहे हैं. देखो भाई, हां इथून जाऊया. हे नवीन ब्रिज बांधलं आहे, पूर्णपणे रुंदीकरण केलं आहे वाशी ब्रिजचं. हे आप इकडून जाण्यासाठी म्हणजे Mumbai वरून पुढे जाण्यासाठी हा ब्रिज एक्स्ट्रा बांधलेला आहे, रुंदीकरण केलं आहे. आणि त्या बाजूला अजून बाकी आहे, त्या बाजूला कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे बघा, बऱ्यापैकी चांगलं बांधलं आहे. याच्यामुळे आपल्याला रहदारी ट्रॅफिक कमी होणार आहे ह्या ब्रिजवरती. नाहीतर पुढे टोल नाक्याला फोर व्हीलरला फोर व्हीलरचा फोर व्हीलरचा काय बोलतात फोर व्हीलरचा वाल्यांसाठी ट्रा ट्रॅफिक लागेलच पुढे टोल नाक्यावरती. आता माहीत नाही तर टोल आता बंद केलं की नाही, कारण Mumbai ला टोल पूर्ण बंद होणार होते. हे आपले रायडर्स भाई लोक, शांतनू आहे, हा आपला प्रसाद. अरे ही आपली राईड, ही आपली राईड सहलीची राईड आहे, सोल राईड आहे, सोल राईड. हा शांतनू या <laughs> हा धुवायला दिलंय, जॅकेट धुवायला दिलंय, <laughs> जॅकेट धुवायला टाकलंय. अरे आमची picnic राईड आहे, picnic राईड. आम्ही picnic ला असंच जातो. हा अरे काय गरम काय होतं आणि असं हे घालायचं का? हा आपला तेजस. काय साहेब, अरे सरप्राईज, पूरा युरोप घूम के आया. बस रजाक मजाक में मैं रजाक आया, पूरा यूरोप घूम के आया, रशियन लेके आया.
फोन करके लाया. तिकडे जाऊन जॉईन करू आपण. हे चला चला चला.
आपला गाईस आपला आवडता रोड आला पाम बीच, आवडीचा रोड आहे आपला पाम बीच. पाम बीचवरून जैनपेटी, जैनपेटीवरून Mumbai गोवा हायवेवरून मग alibag वडखळ नाक्यावरून. आणि आपले पुढे तेजस, तिकडे मनू, मनू ऋषी आणि या बाजूला अनिकेत, हे आमचे अनिकेत राव. ओ गणेशराव, चलो let's go. आणि आमचे रायडर्स सगळे देखो भाई अपने रायडर्स. आणि दांडा घेऊन उभा आहे प्रसाद, थ्री सिक्स्टी कॅमेरा. आया कभी, आया कभी, आया कभी, आए रजाक, रजाक, रजाक आया कभी? काल आला? हां. सगळे rider आपल्या जमा झालेले आहेत, एकत्र झालेले आहेत आणि वाजलेले आहेत चार दहा. इथून जवळजवळ मोठा दीड तास लागेल alibag ला जाण्यासाठी. आणि आपला नेहमीचा जैनपेटी रोड, हे एकदम थंड थंड हवा सुटली आता इथे, हाताला पूर्ण थंड हवा लागते. किती वाजले? साडेचार. आणि समोर आलं अर्नाळा बर्ड सेंचुरी. नेहमीच गावी जाते वेळी आपल्याला हे दिसतंच. आणि आता आला alibag ला जातो तेव्हा पण हे दिसतंय. आणि हे खुणावत आहे, कधी भेट देणार.
कधी भेट देणार या अर्नाळा बर्ड सेंचुरीला? अजूनपर्यंत गेलो नाही, फक्त बाहेरून दर्शन घेतोय. हे बघा लेफ्ट साईडमध्ये आणि वरून हे पूर्ण अशी जाळी लावलेली आहे. हे बघा, हे दिसते या बाजूला, ते इथून एंट्री आहे. ते माकडांना, मंकीजना जाण्यासाठी इकडून तिकडे जाळी ठेवलं आहे. वरून ब्रिज ठेवला आहे, ब्रिज, मंकी ब्रिज, जेणेकरून प्राणी म्हणजे माकडं बिकडं असं रस्त्यामध्ये येऊन ॲक्सिडेंट झालं नाही पाहिजे, त्यासाठी ते ब्रिज बनवून ठेवले. आणि आपण हे कर्नाळा बर्ड सेंचुरी पास करतोय. पूर्ण थंड हवा लागते या बाजूला, चालू झाले पूर्ण थंड हवा. किंवा भरपूर इकडे झाड आहेत. एसी का हवा लग रहा है भाई. आता पेन येईल पुढे आणि मग alibag. अगोदर मी प्लॅन बनवलेला एम टू एम फेरीने जाण्याचा, तसं काय जमलं नाही. तो पण अनुभव घ्यायचा आहे एम टू एम फेरीचा. कदाचित येते वेळी अलिबागवरून येते वेळी एम टू एम फेरीचा आपण अनुभव घेऊया, बघूया कसं काय जमतं आहे ते, विचारूया कोण येतं आहे का आपल्याबरोबर एम टू एम फेरीमध्ये. M to M M to M मांडवावरून सुटते, मांडवावरून भाऊचा धक्का, डायरेक्ट पंचेचाळीस मिनिटामध्ये Mumbai. पेन आ गया भाई, पेन. खूप सुंदर वातावरण दिसतंय. संध्याकाळ झालेली आहे, पावणे पाच झालेत आणि हा सूर्यास्त व्हायच्या सूर्यास्त व्हायचा टाईम आलेला आहे. आतापासूनच ऑरेंज ऑरेंज सू सूर्य व्हायला लागला, कारण थंडीचे दिवस आहेत. आता सूर्यास्त लवकर होतो. थंडी के दिन है भाई. सनसेट झाला आहे, ऑरेंज ऑरेंज सनसेट व्हायच्या तयारीमध्ये आहे. आणि कोणतीही तरी रिव्हर आहे, रिव्हरचं माहीत नाव मला माहीत नाही रिव्हरचं, या नदीचं, पण खूप छान सुंदर दृश्य दिसतंय. धुके पण पडलेले आहेत. थंडीचं वातावरण, नक्की थंडीचं वातावरण आहे ना, की कुठल्या फॅक्टरीचं धूर आहे.
सनसेट व्हायच्या तयारीमध्ये. खूप सुंदर दृश्य, वाव. आणि आपले रायडर्स दाखवतो, राजेश, रजाक, समोर गणेश. हे बघा गाईस, हा आपला गणेश प्रसादची बाईक चालवतोय. तेजस, अनिकेत, शांतनू, प्रसाद पुढे ऋषी आणि मनू आणि आपला बरकत. पूर्ण ही गावची वाईब यायला चालू झालेलं आहे. आजूबाजूला पूर्ण झाडी आणि त्याच्यामधून रस्ता. सुमंगल कॉटेजकडे इथेच आपल्याला जायचं आहे. इथेच आपले रिसॉर्ट आहे, हे बघा. और आज अपना पार्टी इधर ही होने वाला है भाई, अपने राइडर्स लोग का. सुमंगल, सब कुछ मंगल होने वाला है आज. बघूया किती मंगल होतं ते. मंगल करणारे सगळे रायडर्स आहेत. आणि फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलेलो आहोत. सुमंगल, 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 सुमंगल. हे प्रॉपर्टी है सुमंगल का. इधर swimming pool है. आणि आता आपण हे बघा, खूप छान नक्षी काढलेली आहे, वारली पे वारली पेंटिंग. आणि सुमंगल ते आपण पार्किंग करूया आणि आपण अभी चेक इन करेंगे सुमंगल के अंदर. ही त्यांची खूप सुंदर प्रॉपर्टी आहे.
मी याच्यासोबत आलोय पूर्ण प्रवास. हा आहे महेंद्र, कुठेही गाडी लावतो येण्यासारखं.
हां, आणि हे आम्ही आता पोचलेलो सुमंगलमध्ये, हे बघा. आणि सुमंगलचे प प्रॉपर्टीज आहे, इथे swimming pool आहे. आणि आपले रायडर्स राजेश, तो ऋषी, बरकत, आपला शांतनू.
आता आपल्याला चेक इन करायचं आहे. हाय गाईस, फायनली आम्ही सुमंगल काय कॉटेज, सुमंगल कॉटेजमध्ये आम्ही पोचलेलो आहोत. आणि इकडचं swimming pool खूप भलं मोठं swimming pool आहे बघा, भलं मोठं सो swimming pool. आणि आपले आपले कोण आहे रे, काय बोकील, शांतनू बोकील म्हणता आनंद घेतात स्विमिंग पूलच्या बाजूला.
शंतनू बोकील पंत.
हे आपले ऋषी, हे बघा अनिकेत. आणि अरे आता रेडीच झाला बघा, रेडीच झाला स्विमिंग करायला. ओ ओ
बटरफ्लाय.
आणि हे आपले तेजस विनी, नवीन नाव दिलंय विनी, अच्छा अच्छा. आणि आताच आम्ही नाश्ता केलेला आहे बघा, पूर्ण प्लेट अशा खाली असतात, भरपूर भूक लागलेली. छान मस्त समोसे होते आणि जिलेबी दिलेली, मस्त मजा आली. आणि आपले पोलीस साहेब गणेश आणि हे राजेश साहेब आणि आपले रजाक बाई पूर्ण आता वर टूरच वर टूरच करतायत ते, त्यांची वर टूर चाललेली आहे.
हा भाई, महेंद्र दादा व्हिडिओ काढतील तुझा.
काढू?
माझ्या जम मारताना काढ.
हां ठीक आहे. हां गरम होऊन घेतोय, गरम होऊन घेतोय. हां हां चालू आहे चालू आहे. आणि स्विमिंग swimming पूलमध्ये आता उद्घाटन केलेलं आहे पीडीने. वा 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 काय, हां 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 पीडीने उद्घाटन केलेलं आहे swimming pool चं.
तेवढे बोललो तुला, पाच फूट आहे.
कसं वाटतंय?
गारगार वाटत, गारगार वाटत.
गारगार वाटतंय. हा हा आम्हाला काहीतरी बनवतोय बनवतोय तो बनवतोय. कसं वाटलं कसं वाटलं? कुठ एवढं बाबा एवढं पाणी आहे तर आम्ही तर बुडणार वाटतं.
नाही रे, एवढंच आहे बघ.
हां मग तिकडे पूर्पण मग एवढंच आहे.
तिकडे जाऊन बघायला लागेल.
जा जा बघ. गाईस फायनल आपला बिग बॉसचा इथे पूर्ण सेटअप हे का बिग बॉस चालू आहे, बिग बॉसचा पूर्ण सेटअप इथे चालू झालेला आहे.
काय बिग बॉस? बिग बॉस ए अरे बाहेर जायचंय.
निकिता आंबोले आणि शाहरुखने पण आता एंट्री केलेली आहे.
हे काय चालू आहे?
आणि हे बघा, हे आपले सगळे बेड्स लावलेले आहेत लाईनीने इथे.
देव फोटो
<laughs> हे निकिता आंबोली आणि तो कोण आहे? तो कोण आहे?
सुषमा स्वराज.
चला आता रात्री आम्ही फुल टू एन्जॉय करणार आहोत इकडे. हे आपलं पूर्ण बिग बॉसचं सेटअप आहे. अभी देखते हैं बिग बॉस. अरे रिकॉर्डिंग भी चालू हो गया. सुबह आठ बजे गाना लगा लगने वाला है. हाँ.
अरे वायफाय नहीं है, वायफाय नहीं है.
बाजारवाल्यांची मारामारी कोणी गेला माझ स्पीकर बाहेर गेला
गेला.
ए लॉक कोण करणार आहे? अरे यार ये बुडा
अरे मग
एक इधर दे दो बरकत भाई, पीछे दे दो.
हा एक ह्यांना दे, दोघांमध्ये एक ठेव तिथे.
आमची picnic खूप सुंदर झाली आणि जेवण खूप उत्तम होतं.
काय म्हणतोय म्हणून काय बोलतोय?
खूप आपल्या मंडळीने खूप छान डान्स केला, खूप
अरे अर्धी बिअरची बॉटल कुठे आहे?
त्याच्यात सगळ्या पिशवीत
मजा आली. आणि जेवण होतं, चिकन होतं.
मला आधी तेच वाटलं,
जेवणामध्ये
मला आधी तेच वाटलं, मला मला आधी तेच वाटलं अर्धी बॉटल फुटली आहे, मग अर्धी बॉटल
जेवणामध्ये चिकन होता, जवला होता, चिकनचा रस्सा होता, राईस होता, भाकरी होते. आणि
नाही सॉरी हा.
आणि आज गणेशचं मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
तेच होती ती ब्लू पिशवी कुठे आहे?
हे तर माझी हे बेड आहे
ते ब्लू पिशवी कुठे आहे?
शाहरुखचे आणि सगळे आपले
अरे याच्यात नाही ना खाली असं काय करतो तू?
मेंबर्स.
मध्ये.
पैसे काढा, पैसे काढा.
पैसे नाही.
काय आहे?
काय आहे?
Water connectivity, telecom, rural development, defence.
अरे वा वा वा, जनरल नॉलेज जोरमध्ये आहे यांना.
ए पैसे काढ. म्हणजे काय करायचं आहे जेवढं दाखव.
अरे तू पहिला पत्ते बघ आणि खेळ.
कपडे कुठे
अरे माझ्याकडे ओनो.
अरे
तेच बोललो, बघ कशाला फुटला.
आज आमचं वर्षा सहलचं पूर्ण आज जेवण वगैरे होतं, खूप छान
कोणाची बॉटल कधी फुटत नाही.
वर्षा सहल नाही, वर्षाची सहल नाही, वार्षिक सहल.
वार्षिक
ए वर्षाची सहल बोलतो.
वर्षाची
अरे
वर्षाची सर, वर्षा कोण आहे ते सांगा.
वर्षा कोण आहे पहिले सांग.
वर्षा.